विधानसभेच्या निवडणुकीचा प्रचार आता अंतिम टप्प्यात आला आहे. सत्ताधारी महायुती विरुद्ध लोकसभा निवडणुकीत त्यांना जोरका झटका देणारी महाविकास आघाडी यांच्यात राज्यभरात जोरदार टक्कर होत असली तरी जुन्नर मतदारसंघात मात्र पंचरंगी लढत होत आहे. पाचही प्रमुख उमेदवारांनी प्रचारात आपापल्या परीने तन मन धन ओतून रंगत आणली आहे. सर्वच उमेदवार तुल्यबळ दिसत असले तरी अंतिम टप्प्यात आता ही लढत तिरंगी होत असल्याचे मतदारसंघाचा कानोसा घेतला असता स्पष्ट होत आहे. कधी नव्हे ते वैयक्तिक आरोप प्रत्यारोपाने ही निवडणूक गाजत आहे. अंतिम टप्प्यात आज शुक्रवारी अपक्ष उमेदवार शरद भीमाजी सोनवणे यांनी तालुक्यात सुमारे 2000 रिक्षांची रॅली काढून आपले निवडणूक चिन्ह मतदारांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. तर उद्या दुपारी 1 वाजता ओतूर येथे राष्ट्रवादीचे नेते अजितदादा पवार यांची सभा होणार असून उद्याच दुपारी 1:30 वाजता राजुरी येथे शरदचंद्र पवार पक्षाच्या नेत्या खासदार सुप्रियाताई सुळे या सभा घेणार आहेत. यापैकी कोणत्या सभेला जास्त गर्दी होते याकडे जाणकार मंडळी लक्ष ठेवून आहेत. उद्या ओतूर येथे होणाऱ्या सभेत विद्यमान आमदार अतुल बेनके यांनी एक व्हिडिओ दाखवण्याचे जाहीर करून एकच खळबळ उडवून दिली आहे. आता हा व्हिडिओ नक्की कोणत्या प्रतिस्पर्ध्याला चितपट करणार हे उद्याच समजेल. आमदार अतुल बेनके नेमके काय म्हणाले पाहुयात.
आपल्या ओतूरच्या बाजार समितीच्या आवारात 16 नोव्हेंबरला दुपारी 1 वाजता ही सभा होणार आहे. आदरणीय दादांचे विचार ऐकण्यासाठी, आपल्या जुन्नर तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी आणि उज्ज्वल भविष्यासाठी आपण सर्वजण हजारोच्या संख्येने उपस्थित राहावं अशी मी आपल्याला नम्रतेची विनंती करतो. आणि उद्याच्या सभेमध्ये लाव रे तो व्हिडिओ हे बघण्यासाठी आपण सर्वांनी जरूर यावं अशी मी आपल्याला नम्रतेची विनंती करतो. आजपर्यंत बेनके परिवाराने जुन्नरची प्रामाणिकपणे सेवा केलेली आहे आणि पुढेही तशीच सेवा आम्ही ती करत राहू यासाठी कटिबद्ध आहे.